अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ जे मी सांगते ते विश्वासानं श्रद्धेनं कर करत जा. व्हिडिओ स्किप न करता बघत जा, कारण प्रत्येक पॉईंट महत्त्वाचा असतो. एखादी गोष्ट चुकून शेवटी सांगितली जाते आणि ती तुम्ही क न केल्यामुळे त्याचा फायदा होत नाही. आणि जे व्हिडिओ आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओतले उपाय करत जा. उपाय करत असताना तुम्हाला कष्ट मेहनत करावी लागणार आणि त्याबरोबर तुमचे कर्मसुद्धा चांगले पाहिजेत. काय करायचं बघा, सात मंगळवारी आपल्याला हनुमान चाळीसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालीसाचं पठण केल्यानंतर तुमच्या आयुष्यातले कुठल्याही अडचण असू देत, मग कुठली तुमचं किती कर्ज असू दे ते नील होईल. तुमच्या कितीही न नवरा बायकोंची भांडणं असू दे किंवा लव्ह मॅरेज होत नसेल, लव्ह मॅरेज करणार असाल तर ते होईल. मुलांच्या नोकरीबद्दल असेल, पैसा पाहिजे असेल, तुमच्या घरात पॉझिटिव्ह गोष्टी घडण्यासाठी जे काय तुम्हाला पाहिजे, किती कठीण गोष्ट असू दे, कोणती असू दे, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचं बघा, मंगळवारी सकाळी लवकर उठायचं, सुचिरभूत व्हायचं, स्वच्छ धुतलेली लाल कपडे घालायची आणि तुमच्या घरामध्ये एक हनुमानचा फोटो असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही <clears throat> एखादा फोटो आधी आणून ठेवा. तो फोटो देवघरात ठेवायचा नाही, तुम्ही एखाद्या टेबलवर लाल कापड अंथरायचं, त्यावरती तो फोटो ठेवायचा आणि त्या फोटोजवळ एक तांब्याचा तांब्या भरून ठेवायचं. त्यावरती त्यामध्ये तांदूळ, अखंड अक्षदा, पाच सॉरी रुपा एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायचं. आणि त्यानंतर तुम्ही संकल्प करायचा, कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही करणार आहे तो संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा, उजव्या हातामध्ये अखंड तांदूळ, हळद कुंकू, फूल आणि अकरा किंवा एकवीस रुपये घ्यायचे आणि हनुमानजींना तुम्ही प्रार्थना करायची. सगळ्यात पहिल्यांदा हनु हनुमानजींना प्रार्थना करत असताना अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जय श्रीराम जय श्रीराम म्हणायचं आणि त्यानंतर हनुमानजींना तुम्ही प्रार्थना करायची, माझं असं असं काम आहे. तुम्ही सहकुटुंब बसून केला तर चालेल, एकटे बसून केला तर चालेल. ते करत असताना एका वेळी एकच मागायचं, तुम्ही एकदम चार पाच गोष्टी मागायच्या नाही. समजा तुमच्या मुलाची नोकरी लागत नसेल किंवा मुलगा कोणत्या एक्झाम देणार असेल त्यासाठी, किंवा तुमचं कर्ज असेल किंवा तुम्हाला घर पाहिजे असेल, प्लॉटचा व्यवहार असेल, ह्या कुठलीही एखादी गोष्ट तुम्ही बोलायची. हे हनुमानजी, माझं मा माझ्या मुलाचं जे शिक्षण आहे ते निर्विघ्नपणे पार पडलेलं आहे, तुम्ही सदैव त्याच्या पाठीशी आहात, तुम्ही त्याचं रक्षण करतात, असं पॉझिटिव्ह बोलायचं. आणि ते पाणी तुम्ही त्या तामणमध्ये सोडायचं आणि अकरा रुपये जे एकवीस रुपये ती दक्षिणा तुम्ही हनुमानजींच्या समोर ठेवायचं. आणि हनुमान चालीसा जी आहे ती तुम्ही वाचायला सुरू करायची. ही दोहा आणि चौपाई सगळं वाचायचं. हे सात वेळ तुम्ही वाचायचं. प्रत्येक मंगळवारी सात वेळा हे करायचं. संकल्प एकाच पहिल्या मंगळवारी करायचं. प्रत्येक मंगळवारी फक्त तुम्ही हनुमान चालीसा सात वेळ वाचायचं. सातव्या दिवशी तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर हनुमान मंदिरात जा, चमेलीचा एक दिवा लावा, अकरा बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवा आणि एक गुलाबाचं फूल हनुमानजींना अर्पण करा. रोज तुम्ही जिथे ह म्हणजे प्रत्येक मंगळवारी हनुमान चालीसा वाचत असताना तुम्ही हनुमानजींना एक गुलाबाचं फूल आणि गोड कोणती मिठाई, मग तुम्ही आंबा असेल, आंब्याची बर्फी असेल, बुंदीचा लाडू असेल, हे तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवायचं. <clears throat> हे हनुमान चालीसा वाचत असताना तुम्ही हनुमानजींच्या समोर एक मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा चमेलीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हनुमान चालीसा वाचायला सुरू करायचे. हे केल्यानंतर तुमच्या अडचणी हळूहळू कमी होतील. तुम्ही जो संकल्प केलाय तो तुमचा पूर्ण होईल. पण समजा एकदा केलं तुमचा संकल्प म्हणजे ती गोष्ट पूर्ण नाही झाली तर परत सात मंगळवार करा, कारण सतत तुम्ही करत राहिल्यामुळं लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होतील. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.